नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्याला बनवायची आज ही चण्याची भाजी. आमच्या इकडे काही अजून आलेली नाही बरं का खुडायला ही चण्याची भाजी. आत्ताशी तर पेरण्या झाल्यात, थोडं थोडे उगून आलेले आहेत. आणि हे रूपालीताईंनी मला चण्याची भाजी दिलेली आहे, तर खूप छान आहे अशी हिरवीगार मस्त. तर मी ना तिला एकदा झटकून घेतली, तर दोन आळ्या निघल्या बरं का त्याच्यामध्ये. आणि म्हटलं आता परत एकदा चांगली झटकून घ्यावा. तर इथं आहे ना परातीत झटकून घेते. अशी झटकली ना मग आळी खाली पडते. कॅमेरा पकडलाय हातात, पकडायला नाही कोणीच. अशी सगळी ना मी हळूहळू आता घेते झटकून. तर का सगळी भाजी ना मी झटकून घेतली. आणि का पहिल्या दोन निघल्या होत्या तेव्हा तर मी काही व्हिडिओ काढत नव्हते, पण म्हटलं व्हिडिओ काढावा. तर का एक निघलेली ही क्लिअर काही दिसेना. हां, हे बघा, तशी तर दिसून पण येत नाही अशी जर बघितली तर. तर अशी हरभऱ्याची भाजी झटकून घ्यायची. आता बाजारात पण इथून पुढे विकायला येत जाईल. तर अशी झटकायची पहिल्यांदा चांगली 2 ते 3 वेळा आणि मग ती भाजी बनवायची. बघू शकता. तर हरभऱ्याची भाजी अशी झटकून घ्या बरं का. 3 आळ्या निघल्या आणि लई बारीक बारीक आळ्या आहेत त्या. कुठे गेली पाहुणी? अरे कुठे गेली? आत्ता तर व्हिडिओ काढला आणि लगेच लगेच गायब पण झाली. चला ती आळी काही सापडा ना, आता तिला मला सापडावं लागेल पहिल्यांदा. हे बघा, परत इथंच होती पण मला काही दिसली नाही. शेवटी मी खाली टाकलं, सगळं साफ केलं. हे बघा. तर चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर भाजी ना मी धुवून घेतली. आमच्या आई आणि आत्या म्हणतात की भाजी धुवून नसते घ्यायची चण्याची, कारण त्याची जे आंबटपणा आहे किंवा आंबा असते ना ते निघून जाते. पण खूप धूळ होती किंवा त्या मी जेव्हा धुतली ना त्याच्यामध्ये रेत निघली, त्यामुळं मी धुवून घेतली ती भाजी. आणि ही लाल मिरची ना मी एकदमच करून ठेवते, म्हणजे 10-15 दिवस तर मला आरामशीर जाते, खराब नाही होती. लाल मिरची आणि लसूण हे वाटून ठेवते मी एकत्र. तर भाजीचं पण पाणी पण आता निथळलेलं आहे चांगलं. कढईत तेल टाकलेलं आहे. तर आहे ना त्याच्यात लसूण थोडा मला कमी वाटतोय, म्हणजे मिरची जे टाकलं आहे भाजीला थोडा लसूण जरा जास्त पाहिजे. तर कापून लसूण टाकलाय थोडा.
आणि ही मुगाची डाळ भिजायला घातलेली बरं का. आता टाकूया मुगाची डाळ. तर मिरची अंदाजाने टाकायची. मिरची तिखट आहे, एवढी मिरची बास होईल याला. आता मी कॅमेरा बंद करते आणि मस्त भाजी हलवून घेते. आता टाकू नमक. ओके. तर मिठामुळे थोडंसं पाणी सुटलंय तरी आपण आहे ना थोडंसं टाकायचं, लय नाही. म्हणजे कसं आहे, भाजी शिजल व्यवस्थित. हे बघा, पाणी कुठंच नाही, आपलं थोडंसं टाकायचं. एका हाताने हलवता नाही व्यवस्थित. मी आता बंद करते. झाकण ठेवून आता 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपली चण्याची भाजी झालेली आहे, एकदम मस्त. तर करूया आता गॅस बंद. मस्त झाली भाजी. आणि इथं पाहू शकता बाजरीच्या भाकरी पण केल्यात.
तर चला आता जेवण करून घेतो आम्ही. बाजरीची भाकर आणि हरभऱ्याची भाजी थोडी जरी आवडली असेल ना, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा.